कधी कधी गोष्टी खूप काही शिकवून जातात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. प्रत्येकजण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत असतो आणि ती स्वप्न पूर्ण करण्याचा जो प्रवास असतो, त्यासाठी जो प्रयत्न केलेला असतो ना, तर तो फार काही शिकवून जातो. उद्या नवीन वर्ष सुरू होईल, नवीन आशा, नवीन संधी, नवीन सुरुवात. पण आजचा दिवस आहे जुनं सोडायचा. जुने अपमान, जुनी भीती, जुनी तुलना, जुनी मी काहीच नाही ही भावना आज इथेच सोडून द्या. कारण नवीन वर्षात मनावरच्या ओझ्यासहित नाही जायचं. उद्या नवीन वर्ष सुरू होईल, नवीन आशा, नवीन संधी, नवीन सुरुवात. पण त्याआधी आत्तापर्यंत जे काही मिळालं आहे त्याबद्दल आपण कृतज्ञ राहायचं आहे. कारण कृतज्ञतेची जादू खूप मोठी आहे. कारण आयुष्यात सगळं मिळालं नाही कदाचित, पण जे मिळालं त्यासाठी धन्यवाद म्हणायला हवं. ज्यांनी तुमची साथ दिली त्यांच्याप्रती तर कृतज्ञ राहायचंच, पण ज्यांनी तुमची साथ सोडली त्यांच्यासाठी सुद्धा कृतज्ञता व्यक्त करायची, कारण त्यांनी तुम्हाला स्वतःसाठी उभं राहायला शिकवलेलं असतं. त्यांच्यातल्या नकारामुळे तुमच्यातली ताकद तुम्हाला ओळखता आलेली असते आणि म्हणूनच म्हणायचं धन्यवाद, कारण या सगळ्यांमुळे मी आज इथं आहे. प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करताना थोडं स्वतःकडे पण बघा. या वर्षात तुम्ही किती काही केलं, रडत रडतही जबाबदाऱ्या निभावल्या, थकूनही हसण्याचा प्रयत्न केला. कोणी कौतुक केलं नसेल तर आज स्वतःच करा आणि स्वतःला म्हणा, मी खूप प्रयत्न केले आणि त्यासाठी मी स्वतःची कृतज्ञ आहे. कितीतरी वेळा कितीतरी गोष्टी तुम्ही मनातच ठेवल्या. स्वतःची स्वप्न, स्वतःची आवड, स्वतःचा वेळ कधी म्हणाला नंतर करू. आज त्या त्यागासाठीही कृतज्ञ राहा, कारण त्या त्यागातही खूप प्रेम असतं. हाय नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे. सगळ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना तुमचेसुद्धा खूप खूप आभार, कारण या वर्षामध्ये तुमच्यासारख्या मैत्रिणी मला भेटल्या. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाबद्दल खरंच मी खूप कृतज्ञ आहे. आज वर्षाचा शेवटचा दिवस, उद्या नवीन वर्ष सुरू होईल आणि कोणतीही नवीन सुरुवात करताना स्वतःशी संवाद करणं खूप गरजेचं असतं. म्हणूनच माझ्या मनातल्या या गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या.
कोण आहे ग? तुझं नाव काय ग?
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
श्रावणी. ए बाळा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ कोण आहे. ए शंभो, इकडे बघ शंभो.
तर हा गावचा व्हिडिओ आहे आणि आज आमच्या शंभूचा बड्डे आहे. शंभू म्हणजे माझ्या पुतण्याचा मुलगा. गावचं वातावरणच ना खूप वेगळं असतं. हे बघा, ही आहे आमची मनीमाऊ. पहिले ना मला मांजर आवडायची नाही हां, पण आता इथं आल्यानंतर ना मला तिचा लळा लागला आहे. रोज तिला खायला देत असते. तर आज आहे आमच्या या गोड पिल्लाचा बड्डे. किती क्यूट आहे ना. तर त्याचंच फोटोशूट करत होते. लहान मुलं घरात असली की वेळ कुठे जातो कळतही नाही.
शेजारची मुलं त्याच्याशी खेळायला येत असतात. शंभूचा आज पहिला बड्डे आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी पाहुणे घरी येणार आहेत. तर त्यासाठीच आज खास बेत ठरवला आहे, तो म्हणजे बिर्याणीचा. आणि पंचवीस ते तीस लोकांना पुरेल एवढी बिर्याणी बनवायची होती आणि ती मी बनवली आहे. खरं तर मी नाहीच म्हणत होते, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात बनवायची आपल्याला सवय नसते. पण आमच्या घरातल्यांचा माझ्यावर एवढा विश्वास, म्हणजे मला काकी म्हणतात गावाकडे, ते म्हणे नाही काकी तुम्ही हे बनवाल, आम्हाला माहिती आहे तुम्ही चांगलीच कराल. म्हणजे अगदी प्रत्येक गोष्टीत असंच असतं, काकीने केलं आहे म्हटल्यावर ते चांगलंच असणार कुठलीही गोष्ट, असा त्यांचा विश्वास आहे. तर म्हटलं चला बनवूयात, कारण काही पर्याय पण नव्हता आणि आपल्याला सुद्धा एक नवीन एक्सपिरियन्स मिळेल, हंड्रेड पर्सेंट चांगलीच होणार असा विश्वास होता. कारण कुठलंही काम मनापासून केलं ना की ते चांगलंच होतं. तर चिकन आधी चांगलं मॅरिनेट करून घेतलं, त्यासाठी त्याला पाव किलो दही, आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, गरम मसाला म्हणजे पावडर गरम मसाला आणि अख्खा खडा मसाला, कांदा तळून घेतलेला म्हणजे बरिश्ता तो, कोथिंबीर, पुदिना आणि लाल तिखट पावडर असते ती, हे सगळं चिकनला लावून एक तास ठेवलेलं. त्याच्यानंतर तेल गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले घालायचे, चांगले परतून घ्यायचे आणि त्याच्यावरती कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा. कांदा बारीक चिरलेला घ्यायचा. इथं मी अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त कांदा घेतलेला आणि जास्त कांदा घातला नाही, कारण की मी जो कांदा तळून घेतलेला ना तर तो सुद्धा नंतर पण घालणार आहे आणि चिकनला सुद्धा लावून ठेवला आहे. जास्त पण कांदा चिकनमध्ये घातला ना की चिकन गोडसर लागतं. चार किलो बिर्याणी राईस आहे तर तो धुवून पंधरा मिनिटासाठी ठेवलेला. आता कांद्यावरतीच टोमॅटोसुद्धा टाकून परतलेला आहे. खरं तर जेव्हा आपण रोज घरी जेवण बनवत असतो तेव्हा अंदाजाने सगळ्या गोष्टी करत असतो, कारण आपल्याला ते अनुभवातून तेवढा अंदाज आलेला असतो. तर आता इथं मी बसली आहे कशी, बाकीचा पसार आहे तो जरा इग्नोर करा, कारण की गावाकडचं घर आहे, खूप सारी लोकं आहेत घरी. आणि मी इथं विचारते की आचारी दिसते काय. ऑलरेडी चिकनला आलं लसूण पेस्ट लावलेली आहे. एक मिक्सरचं छोटं भांडं असतं ना तेवढं भरून आलं लसूण पेस्ट केलं, त्यातली एवढी उरलेली. तर आधीची होती ती सगळी चिकनला लावलेली आणि ही होती ती या मसाल्यामध्ये टाकली आहे. त्याच्यानंतर इथं मी दोन चमचे म्हणजे मोठे चमचे कांदा लसूण मसाला टाकला आहे, जो आमच्याकडे घाटावरती घरीच असतो आणि खरंच त्याने खूप छान टेस्ट येते. आणि ही माझी पद्धत आहे, बिर्याणीमध्ये सुद्धा मी हा मसाला टाकते. हे जे चिकन आहे ते चांगलं वाफवून घ्यायचं, म्हणजे जवळजवळ एक वीस मिनटं तरी मी त्याला चांगलं वाफवून घेतलं आहे. चिकन मसाल्यांसोबत चांगलं परतून आणि वाफवून घेतलं ना की छान टेस्ट येते. पाणी गरम करायला ठेवलेलं, पाण्याला उकळल्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले टाकलेले, मीठ टाकलं आणि हा जो भिजवून ठेवलेला तांदूळ होता तर तो त्याच्यामध्ये टाकून त्याला आता चांगली उकळी आणते आहे. आणि या कामामध्ये मला माझा पुतण्या मदत करतोय, कारण की ही एवढी मोठी पातेली उचलणं वगैरे तर शक्य होत नाही. पाण्यामध्ये लिंबू पिळायचा राहिलेला तर तो लिंबू पिळला. एवढ्या मोठ्या प्रमाणात बनवते ते पण घरच्या शेगडीवरती, कारण की जेव्हा मोठ्या प्रमाणात बनवायचं असतं ना तर त्या शेगड्या असतात तर त्या वेगळ्या असतात, तरी पण आम्ही ट्राय केला.
कारण की बराच वेळ जातो. पाण्यामध्ये चांगली तांदळाला उकळी काढली. असं म्हणतात की अर्धा कच्चा असा तांदूळ शिजवून घ्यायचा, पण मी असं करत नाही, कारण की माझा अनुभव आहे की जेव्हा अर्धा कच्चा असा तांदूळ शिजलेला असतो ना, तर तो पुन्हा नंतर कधीच शिजत नाही, तो तसाच लागतो. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात करायची होती तर मला रिस्क घ्यायची नव्हती, तांदूळ अजिबात कच्चा ठेवायचा नव्हता. त्यामुळं जवळजवळ नाईंटी पर्सेंट तरी तांदूळ मी शिजवून घेतला आहे. चिकनसुद्धा शिजत आलेलं, तर त्याच्यावरती हा भात आहे तो पसरून घेतला आणि त्याच्यावरती मग आणि मग त्याच्यावरती हा उरलेला तळला जो कांदा आहे तो, कोथिंबीर आणि पुदिना आहे तर तो असा व्यवस्थित पसरवून घेतला. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून तो मी एक पंधरा मिनटं मंद गॅसवरती ठेवलेला. आणि खरं सांगू का, पहिल्यांदाच बिर्याणी बनवलेली, पण इतकी छान बनलेली ना, सगळीकडे नुसतं तिचा घमघमाट सुटलेला. आणि ती आलेल्या पाहुण्यांना पुरलीसुद्धा किंवा थोडीशी उरलीसुद्धा. हे सगळं करता करता खूप थकून गेलेली, तुम्हाला दिसलंच असेल चेहऱ्यावरती. पण एक नंतर आनंदसुद्धा झाला की एवढ्या मोठ्या प्रमाणात सुद्धा आपण बनवू शकतो. आणि खरंच बिर्याणी छान झालेली, आलेल्या सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं. आणि जेव्हा आपल्या कामाचं कौतुक होतं ना तेव्हा आपल्याला जास्ती आनंद होतो आणि थकवा असतो तर तो कुठेच निघून जातो. बरं, हे काम माझ्या एकटीचं नाही, घरातले सगळे मदतीला होते म्हणूनच हे शक्य झालं. आणि याच्यामध्ये कुठलाही कलर वापरलेला नाही आहे, एकदम साधी घरगुती पद्धतीची चिकन बिर्याणी तयार झाली आहे. खरं तर बिर्याणी मी नेहमीच बनवते, तुमच्याशी ती शेअरसुद्धा केलेली आहे, पण ती थोड्या प्रमाणात असते. आणि आज एवढ पण आज एवढ्या मोठ्या प्रमाणात बनवल्याचा जो एक्सपिरियन्स होता ना त्याचा आनंद खूप वेगळा होता. त्याच्यानंतर बड्डे सेलिब्रेशन, गावाकडे फार काही गोष्टी अवेलेबल नसतात, पण जेवढ्या आहेत त्याच्यामध्ये हे सुंदरसं डेकोरेशन केलं होतं.
खाली उभं राहिली ती, काय बोलायचं ती काय इथं कोपऱ्यात खुर्ची अजून एक द्यायची का नाही तिथं?
चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.